नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील ही अंगणवाडी सेविकांबद्दलचे एक अत्यंत महत्त्वाची संपाबद्दलची अपडेट ही समोर येत आहे. नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांची शासन दरबारी दखल घेतली जात नसल्याने आक्रमक झालेल्या अंगणवाडी सेविकांनी सोमवारपासून बेमुदत संप पुकारला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील तब्बल अडीच हजार अंगणवाड्या टाळे लागले आहे. यामधील शिक्षण घेणारी पन्नास हजार चिमुकल्यांना सक्तीने घरी बसावे लागत आहे. या संपात साडेचार हजार अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या आहेत. संपाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी देवरुख येथे मेळावा पार पडला. या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाही देण्यात आल्या. अंगणवाडी सेविकाताई या अतिशय जबाबदारीचे काम करणाऱ्या मात्र अल्प मानधन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची फेब्रुवारी दोन दोन हजार तेवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरीव मानधन, मासिक पेन्शन या मुख्य मागण्यांसाठी अन्य काही मागण्यांसाठी संप हा केला होता. हा संप केवळ नऊ दिवसात मिटला. यावेळी शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक हजार पाचशे ते एक हजार दोनशे पन्नास व एक हजार रुपये अशी मानधन वाढ पाच वर्षानंतर केली होती. सदरची वाढ वाढत्या महागाईच्या मानाने फारच अल्प होती. मात्र अन्य मागण्यांबाबत शासन विचार करेल या अनुषंगाने कृती समितीने ती मान्य केली होती. त्यावेळी शासनाच्या या निर्णयाने अंगणवाडी कर्मचारी अत्यंत निराश असून ते आजही समाधानी नाहीत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाची अंमलबजावणी करावी. न्यायालयाच्या म्हणण्यानुसार अंगणवाडी कर्मचारी पद हे वैधानिक असून त्यांना मिळणारा मोबदला हा वेतनच आहे. त्यांना शासकीय कर्मचारी घोषित करून त्या अनुषंगाने येणारी वेतन श्रेणी, ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी, सामाजिक सुरक्षा इत्यादी सर्व लाभ मिळावेत. अंगणवाडी सेविकांना व मदतनीसांना ताबडतोब भरीव मानधन वाढ करावी. मदतनीस सेविकांचे मानधन कमीत कमी अठरा हजार ते सव्वीस हजार पर्यंत असावे. सेविका व मदतनीस यांच्या मानधनात शंभराला पंच्याहत्तर टक्के असे शंभराला पंच्याहत्तर टक्के असे प्रमाण असावे. महागाईच्या निर्देशांकाला जोडून दर सहा महिन्यांनी वाढ करावी. सेवा समाप्तीनंतर देण्याचा प्रस्ताव तयार करून हिवाळी अधिवेशनात तो मंजूर करावा. महानगरपालिका हद्दीचे निकष शिथिल करून अंगणवाड्यांसाठी किमान पाच हजार ते आठ हजार भाडे मंजूर करावे. आहाराच्या आठ रुपयाऐवजी सर्वसाधारण बालकांसाठी सोळा तर अतिकुपोषित बालकांसाठी चोवीस रुपये असा करावा. या सर्व मागण्या हिवाळी अधिवेशनात मांडून आधी अंगणवाडी सेविकांना न्याय देण्याची मागणी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली होती. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही बातमी आहे ती सर्व समजलीच असेल आणि या संपाबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.